विचारतो का कधी? विचारतो, तुला मुलं बाळ सांभाळतात का? नसले सांभाळत तर राहा माझ्या पंढरीमध्ये, असं म्हणतो का? हा, नाही म्हणत. हीच देवाला अगोदरच साकडं घालती, देवाला तुला कसं कळाना, बीबीचं लग्न राहिलंय, बंट्या शाळा शिकवतोय, आमच्या दोघाची एवढी फजिती, बंट्याला नोकरी लाव, बीबीचं लग्न लाव. तिने उत्तर घेतलं का? एवढी मोठी भक्ती आहे काय आपली? पण पंढरीनाथानी भोले बाबा एकमेकाला बोलतात. पंढरीनाथाचं दर्शन करून भगवान शंकराचा शीन गेला, भाग गेला, आनंद अवघा झाला. भगवान शंकर म्हणतात, देवा थकलोय मी, मला विश्रांती घ्यावी वाटते. पंढरीनाथांना सांगितलं, महादेवा केवढी गर्दी आहे, मुंगी शिरेल तर एवढी जागा आज पंढरीमध्ये नाही, कुठं जागा कशी देऊ तुम्हाला विश्रांती करायला? जागाच नाही हो शिल्लक. सगळं मंदिर गजबजून गेलंय. पंढरपूर चौफेर पंचक्रोशी गजबजली, वारकरीच वारकरी, दिंड्या, पताका, मृदंग, टाळ, तुळस, गरुडटके, वारकरी अगदी आनंदामध्ये देहभान विवर्जित अवस्थेहून डुलतायत, नाचतायत, गातायत. मुंगी शिरेल तर जागा नाही, कुठून जागा देऊ? तेवढ्यामध्ये पंढरीनाथांना सांगितलं, आहे ना जागा एक, कुठे? स्वतःच्या मस्तकावरती स्थान दिलं भगवान भोलेनाथाला. देवाचा भक्त व्हावं तर आवडता व्हावं, तया ते माथा मुकुट करी. आपल्या मुकुटस्थानी भगवान शंकराला जागा दिली. आजही पंढरी क्षेत्रामध्ये पंढरपूरला जा, इथं भगवंताच्या विठ्ठलाच्या मुकुटस्थानी भगवान शिवशंकर परमात्मा विराजमान आहेत. आपल्या सुद्धा गावामध्ये ज्या ज्या मंदिरामध्ये मूर्त्या आणतो, प्रत्येक मूर्तीवरती इथं विठ्ठल भगवान भोलेनाथाची लिंग असतं. आमचा विठ्ठल त्याच्याशिवाय पूर्ण नाही. पहिला वारकरी भोले बाबा. माझा विषय महत्वाचा असा चालला होता, महाराष्ट्रामध्ये माळीला महत्व आहे तुळशीच्या. काही काही लोक काय करतात, तुळशीची माळ घालत नाहीत, पण एखादा रुद्राक्षाचा मणी गळ्यात घालतात आणि नको ते खातात, नको ते पितात. त्याला काय होतं, तो रुद्राक्षी. अरे रुद्राक्षाचा महिमा काय तुला काय माहिती आहे? रुद्राक्षाचा महिमा काय आहे तुला काय माहिती आहे?
या रुद्राक्षाला जर पाहिलं तर भूत सुद्धा घाबरतात, प्रेत घाबरतात, पिशाच्च घाबरतात. शाकिनी डाकिनी याच्या समोर थांबत सुद्धा नाही. हे जाऊ द्या, प्रत्यक्ष काळ घाबरतो रुद्राक्ष गळ्यात पाहून, पण माणसं घाबरत नाही. एवढे घट्ट मनाची माणसं आहेत. आमचे गुरुजी परमश्रद्धे विठ्ठल बाबा म्हणायचे, बुवा माणसाने पाप भीरू असावं, पापाला भ्यावं, आपल्या समोर आपलं पाप ठेवावं, पाप कधीच होणार नाही. मृत्यू समोर ठेवावा, पाप कधी होणारच नाही. माणसं मृत्यूला आठवत नाहीत, पाप करत राहतात. पाप करताना आनंदानं करतात, भोगताना रडत बसतात. कर्म करताना.